मल्टिप्लेक्समध्ये प्राईम टाईमला मराठी चित्रपट दाखवण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयाचं चित्रपट निर्माते आणि थिएटर मालकांनी स्वागत केलंय. शासनासोबत झालेल्या बैठकीमध्ये प्राईम टाईमला बारा ते नऊ या वेळेमध्ये मराठी चित्रपट दाखवण्याची तयारी थिएटर मालकांनी दर्शवली आहे. मराठी चित्रपटांचा आशय, पटकथा, सादरीकरण राष्ट्रीय स्तरावरून गौरवले जात असतात. मात्र मल्टिप्लेक्समधील पडद्यावरून या चित्रपटांना दूर सारणाऱ्या व्यावसायिक खेळीला रोखण्यासाठी अखेर राज्य शासनानं मल्टिप्लेक्समध्ये प्राईम टाईममध्ये एक मराठी चित्रपट दाखवण्याबाबत सक्ती केली आहे. या निर्णयाचं सर्व स्तरातून स्वागत करण्यात आलंय. मात्र काही चित्रपट कलाकारांनी त्यास केलेला विरोध, सरकारच्या निर्णयावरून ट्विटरवर व्यक्त करण्यात आलेल्या प्रतिक्रिया यामुळं खरोखरच प्राईम टाईमला मराठी चित्रपट पाहायला मिळणार का असा प्रश्न आता निर्माण झालाय.
मला कळत नाही प्रेमातलं वेडेपणा, पण मला प्रेम जपायला आवडतं, या पंक्तीनुसारच सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी चित्रपटसृष्टीतील कलाकारांना व मराठी चित्रपट प्रेक्षकांना मोठा दिलासा दिला आहे. त्यानुसारच अहमदनगर शहरामध्ये मल्टिप्लेक्स चित्रपटगृहात सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी प्राईम टाईम म्हणजेच बारा ते नऊ या वेळेनुसार घेतलेल्या निर्णयाचं स्वागत करीत अहमदनगर शहरातील मल्टिप्लेक्स चित्रपटगृहाचे संचालक वाबळे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
त्यांनी जो निर्णय दिला ना, त्यानुसार आम्ही अगोदरपासूनच दाखवतो. मी प्रत्येक मूवी हा स्वतः आधी पाहतो आणि मी प्रत्येक मूवी स्वतः आधी पाहतो, तो हिंदी असो, मराठी असो, इंग्लिश असो.
थोडं मोठ्याने सांगा.
त्यानुसार मी त्याचं ॲनालिसिस करतो की तो यंगस्टरला सुटेबल आहे म्हणजे किंवा मिडल क्लासला सुटेबल आहे, हायर मिडल क्लासला, त्यानुसार मी शेड्युलिंग करतच असतो.
बरोबर. अच्छा.
जसं आता उदाहरण या लास्ट वीकला फ्रायडेला शुक्रवारी कॉफी आणि इतर काही हा मूवी रिलीज झाला होता, त्यावेळेस माझा टाईम दुपारचं होतं.
अच्छा.
मी तो पाहिल्यावर माझ्या असं लक्षात आलं की अरे हा सायंकाळी सहा सव्वा सहाला पण एक शो ठेवायला पाहिजे.
बरोबर.
मग सोमवारपासून मी त्याचे दोन शो ठेवले, एक पावणे दोनचा आणि एक सव्वा सहाचा. त्यानुसार त्याला रिस्पॉन्स पण त्या प्रमाणात आणि लोक येत गेले. तसंच काही जर <clears throat> थोडा असा रावडी लुकचा पिक्चर असेल मराठी, तर तो रात्री दहा साडेदहा हा सुटेबल टाईम असतो. म्हणजे असं हा बारा ते नऊपेक्षा जर त्याचं ॲनालिसिस केलं ना, तर तो सुटेबल टाईम कोणासाठी हा मूवी आहे, तरुणांसाठी आहे का मिडल क्लाससाठी आहे का हायर मिडल क्लाससाठी आहे का ज्यांना निव्वळ करमणूक पाहिजे त्यांच्यासाठी आहे, हे मी हे जर ध्यानात ठेवून जर त्याचं प्रॉपर शेड्यूल केलं, त्या त्या वेळेला जर तुम्ही तो मूवी दाखवला तर त्याचा रिस्पॉन्स पण चांगला मिळतो आणि लोकांना पण तो आवडतं. नगर सातारा, कोल्हापूर किंवा औरंगाबाद ह्या ठिकाणी मराठी प्रेक्षक पण चांगला रिस्पॉन्स देतात. त्याच्यानुसार कधी कधी तर माझे किती काही दिवस तर माझे मराठीचे शो जास्त असतात हिंदीपेक्षा.
सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी मराठी सिनेमे प्राईम टाईममध्ये दाखवले पाहिजेत असा निर्णय घेतला. यावर शासनाचे प्रतिनिधी, मल्टिप्लेक्सचे मालक, निर्मात्यांची बैठकही झाली. या बैठकीमध्ये थिएटर मालकांनी सहा ते नऊ या वेळेमध्ये तर नगर शहरातील थिएटर मालकांनी प्रत्येक चित्रपटाप्रमाणे मराठी चित्रपट दाखवण्याची तयारी दर्शवली. मल्टिप्लेक्समध्ये मराठी चित्रपट निर्माते दुपारच्या वेळेमध्ये एखाद्या शोची मागणी करतील, त्यानुसार थिएटर उपलब्ध करून देण्याची मल्टिप्लेक्स मालकांनी तयारी दर्शवल्याचं सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी सांगितलंय. तसेच एखाद्या चित्रपटाचा शो दाखवण्याबाबत काही अडचणी उद्भवल्यास थिएटर मालक आणि निर्मात्यांच्या प्रत्येकी दोन अशी चार सदस्यांची समितीसुद्धा नियुक्त करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, अहमदनगर.